नमस्कार मंडळी, काय म्हणतात सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपला गॅस संपला आणि मी आलो गॅस घ्यायला. पाहू शकता तुम्ही. भेटू आता गॅस भरून घरी जाताना. आणि ही मिळाली आहे आपल्याला गॅसची पावती. आता घेऊयात गॅस आणि जाऊयात घरी. हे का आम्हा कोणता घेऊ? चेक करून द्या मला कोणताही. मामा आपले गॅस ठेवतात रिकामा सिलेंडर तिकडं. आता भरलेला आपल्याला घ्यायचा आहे यातला. कुठला घ्यायचा सांगा तुम्ही. अक्कड बक्कड अंबाई भो 80 90 पुरे 100. हा घ्या, हा चेक करून द्या.
तर आज आपल्या व्लॉगमध्ये स्पेशल गेस्ट आलेले आहेत, Porsche 718 Boxster white कलरमध्ये एकदम मस्त अशी गाडी दिसते आणि जवळजवळ 1 ते 2 मिनिटापासून त्या गाडीचा पाठलाग करतोय आणि मनात एकच विचार आहे की ही गाडी माझी कधी होईल का. तेवढ्यात मला आठवला जन्नत पिक्चरमधला इम्रान हाशमीचा एक डायलॉग, ज्यात तो बोलतो,
अरे जेब खाली हो तभी तो सपने देखने चाहिए, तभी तो जेब भर जाने के बाद उन सपनों को सच किया जा सकता है मेरे भाई.
कधी कधी आयुष्यात असे मोमेंट येतात जे शांतपणे सांगून जातात, स्वप्न बघ आणि त्यासाठी मेहनत कर, एक दिवस नक्की मिळणार. ही गाडी समोर उभी होती, मी फक्त बघत होतो, पण मनात कुठेतरी एक आग पेटली होती. मेहनत चालू आहे, स्वप्न जिवंत आहेत आणि विश्वास पक्का आहे. Someday this will be mine. फक्त फरक आहे तो एका दिवसाचा. एक दिवस आज ही गाडी आपण ही बाकीच्या दुनियासारखं बाहेरून बघतोय, पण एक दिवस असं येईल की ही दुनिया आपण ह्या गाडीहून बघणार आहोत. त्यासाठी माझी तर मेहनत चालू आहे, गरज आहे ती तुमच्या सपोर्टची. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हां, कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमची dream car कोणती आहे. भेटूयात अशाच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत keep shining, keep smiling, keep dreaming. This is Aapla Sumit signing off. Thank you.